बाप्पासाठी मी अशी छान सुंदर घरच्या घरी अगदी सुंदर अशी कंठी बनवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा बनवू शकता. कशी बनवायची चला तर मग सुरुवात करूया. कंठी बनवणार आहोत. तर हा पहा, मी इथे कॉटन घेतलेला आहे. अगदी हा हा पहा अशा प्रकारे हा मोठा मोठा आहे. याचा आपण असा हा वेगळा करून घेऊया. तर हा पहा, मी अशा प्रकारे याच्याही तीन वेगळ्या हे करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर इथे मी हे फेविकॉल आणि पाण्याचा वापर करून अशा प्रकारे आपल्याला हे जसं आपण कापसाचं वस्त्र बनवायला हे करून घेतो तशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. हे पहा, असंच आपण खाली सुद्धा करूया. असं थोडंसं खेचून घेतला. पाण्या पाणी जर लावलं हाताला तर ते पाण्याने कॉटन हे होत नाही, म्हणून तुम्ही अशा प्रकारे करून घ्या. आणि आपल्याला अशा प्रकारे ह्या गाठी बनवून घ्यायच्या आहेत. हे पहा, तर ही पहा, ही पूर्ण अशा प्रकारे बनवून घेतलेली आहे. बाकी दोन सुद्धा अशाच प्रकारे बनवूया. तर ह्या पहा, तिन्ही अशा प्रकारे कंठींसाठी आपण ह्या माळा बनवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, किंवा वेणी घालतो त्याप्रमाणे आपल्याला ह्या करून घ्यायचे. ही पहा अशा प्रकारे. तर हे पहा, ह्या आपण तीन अशा प्रकारे घेतलेल्या आहेत आणि जशी वेणी घालतो आपण त्याप्रमाणे आपल्याला ही फिरवायची आहे. वेणी घालत गेल्यावर ही अशा प्रकारे ही तयार होते. हे पहा, अशा प्रकारे अगदी छान असं याचं फूल तयार होतं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे तयार होतं. हे पहा, हे अशा प्रकारे आपण गुंफत जायचं आहे. हे छान आपली अशी कंठी तयार होते, तुम्ही पाहू शकता. आणि इथे हा जो असा फुलाचा छान असा हा भाग तयार होतो. तर हे पहा, इथे कलरची टिकळी येते, तर ही मी टिकळी घेतलेली आहे. तुम्ही इथे कुंकू सुद्धा वापरू शकता. फुलाचा भाग बनलेला आहे, तर तिथे हा अशा प्रकारे लावायचे आहे. हे पहा, हे पहा, तर ही पहा अगदी सुंदर अशी आपली ही बाप्पासाठीची कंठी तयार झालेली आहे. आणि याच्या बॅक साईडला आपण थ्रेड लावून घेणार आहेत, म्हणजे तो या गणेशोत्सवासाठी बाप्पासाठी अशा प्रकारे छान ही कंठी बनवू शकतो आणि बनवायला अगदी सोपी आहे. तर तुम्ही सुद्धा उत्सवामध्ये अशा प्रकारे कंठी आपल्या बाप्पासाठी नक्की बनवा. तर ही पहा की.